राम राम, अबीज होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण चुटकीशी होणारी हेल्दी रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी मेथी निवडून धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आपल्याला मेथी चिरल्यानंतर नाही धुवायची आहे, आपल्याला आधी मेथी धुवायची आणि त्यानंतरच मेथी कट करायची. त्यानंतर इथे मी फ्रेश मटार घेतलेला आहे, एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे, थोडासा जाडसरच कट केलेला आहे, तुम्ही बारीक कट केला तरी चालेल. आणि एक मध्यम आकाराचा मी टमाटर कट करून घेतलेला आहे. तोंडी लावणे बनवण्यासाठी इथे मी एक काचेचा बोल घेतलेला आहे, त्यामध्ये घालूया आपण कट केलेली मेथी, टमाटर, कांदा, मटार. आता यात आपल्याला फक्त दोनच जिन्नस घालायचे, ते म्हणजे चवीपुरतं लाल तिखट, तिखटाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी किंवा जास्त करू शकतात, आणि तो Secret पदार्थ. आणि इथे मी हे काळं मीठ घेतलेलं आहे. यामुळे काय होतं, या पदार्थाला अफलातून चव येते आणि चविष्ट होतं. तर इथे सगळं साहित्य मी चमच्याच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर यात आपल्याला फक्त हे दोनच जिन्नस घालायचे, बाकी कुठलेही मसाले घालायचे नाहीये. टमाटरचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी तुम्ही यामध्ये थोडीशी साखर पण घालू शकतात, पण खरं सांगू का, याची चव अफलातून लागते की आपल्याला यात साखर वगैरे काहीही घालायची आवश्यकता नाही. आवडत असल्यास लिंबू घाला, पण टमाटर घातलेला आहे त्यामुळे मी लिंबू सहसा यामध्ये घालत नाही. तर इथे मस्त आपली तेलाचा एक बुंदही वापर न करता मस्त चटपटीत एक वेगळ्याच प्रकारची कोशिंबीर बनवून तयार आहे. याला मेथीचा घोळणा असे देखील म्हणतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडत असल्यास तुम्ही यामध्ये थोडंसं कच्चं तेल घातलं किंवा वरतून फोडणी घातली तरी चालेल, पण सहसा त्याची काही आवश्यकता नाही. ज्यांना वजन कमी करायचं आहे, जे डाईट प्लॅनिंग करत आहे त्यांच्यासाठी एक सुपर रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असणार तर लाईक करा, चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.